जतमध्ये बेदाना लिलाव केंद्राचा शुभारंभ, पहिल्या सौद्यात मिळाला 275 इतका उच्चांकी दर. SANGLI आणि तासगावबरोबर आता जतमध्ये देखील बेदाना लिलाव सुरू झालेला आहे. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जत कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाना सौद्यांचा शुभारंभ झालेला आहे. आमदार विक्रम सावंत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते बेदानांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अप्पाराया बिराजदार, बाबासाहेब कोडक, सरदार पाटील, बसवराज बिराजदार, रमेश पाटील, स्वप्नील शिंदे, बिराप्पा शिंदे कोळेकर, रामचंद्र पाटील, आनंदराव नलवडे, भूपेंद्र कांबळे, युवराज निकम, राम सलगर, बाजार समितीचे सर्व संचालक आणि अडत व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्यामध्ये जत तालुक्याला 150 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. या निमित्ताने 65 टन बेदाण्याची आवक झाली. यामध्ये संखचे शेतकरी आप्पा सिद्ध जालगिरे यांच्या बेदाण्याला तब्बल 275 इतका उच्चांकी भाव मिळालेला आहे. तर सुसलादचे शेतकरी अक्षय सोमनिंग चौकशी यांच्या बेदाण्याला तब्बल 251 इतका दर मिळालेला आहे. जत तालुक्यासह महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर मोठ्या प्रमाणात बेदाण्याचे उत्पादन घेतलं जातं. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने या बेदाना लिलाव केंद्राचा फायदा होणार असून दर शनिवारी आणि रविवारी या ठिकाणी बेदाना सौदा पार पडणार असल्याची माहिती जत कृषी उत्पन्न बाजार समितीकडून देण्यात आली आहे.
राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजार आवार जत येथे बेदाण्याचा सौदा शुभारंभ तालुक्याचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत आणि आमच्या सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला. अतिशय चांगला क्रांतिकारक निर्णय आमच्या संचालक मंडळानं घेतलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला बेदाणा उत्पादक हा जत तालुक्यातील आणि सीमा भागातील शेतकरी उत्पादन करत आहे आणि या शेतमालाला आज इथं बाजारपेठ उपलब्ध करून देणे ह्या हेतून SANGLI बाजार समितीनं आज इथं सौद्याचा शुभारंभ केला. आणि सांगायला आनंद वाटतोय की आमच्या तालुक्यातलेच एक शेतकरी अप्पू जालगेरी हे संघचे आहेत आणि यांच्या बेदाण्याला उच्चांकी 275 रुपयाचा भाव आज पहिल्यांदा या सौद्यामध्ये मिळाला. तशाच पद्धतीनं आमच्या दुसरे एक शेतकरी आहेत अक्षय चौधरी, त्यांच्या सुद्धा बेदाण्याला 251 रुपयाचा भाव मिळाला आणि पहिल्यांदा हा सौदा त्यांनी काढला ते आमच्या आडत्या औरादी आणि त्याचबरोबर हा माल खरेदी करणारे कचरे ट्रेडिंग कंपनी या सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मार्केट कमिटीच्या मधून. येणाऱ्या काळामध्ये जर शनिवारी आणि रविवारी जतमध्ये अशा पद्धतीनं बेदाण्याचे सौद्यांचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी आणि पणन मंडळाच्या वतीनं वार्षिक 6% व्याजदरानं कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, आडत्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण जतच्या सौद्यामध्ये माल आणावा, विकत घ्यावा, विकण्यासाठी विक्रीसाठी अडत्यांनी यावं एवढी विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.